पब्लिकली मांडले आहेत, प्रेस कॉन्फरन्स घेऊन मांडलेले आहेत, त्या मला असं वाटतं तुमच्यापर्यंत आले असतील.
राजसाहेब, तुम्ही बोलले की तुमच्यासाठी पोषक वातावरण आहे. तुम्हाला वाटतं की अ, मनसेची त्या लेवलला बांधणी आहे किंवा काही भागामध्ये आपल्याला गरज आहे आणखी मजबूत बांधणी करण्याची?
आहेच ना, सगळेच जण हळूहळू पसरतात
राजसाहेब राजसाहेब
अनेक भागांमध्ये महाराष्ट्र.
राजसाहेब तुम्ही
नाही रे बाबा, मला हिंदी माझं, अरे नाही रे बाबा, नको.
रा- राजसाहेब तुम्ही तुम्ही नेहमीच म्हटलंय की ते फ्री वाटपचं राजकारण तुम्ही करत नाही.
नाही, कंटिन्यू तो घ्या हा प्रश्न.
मागच्या वेळी तुम्ही Nagpur ला आला, तुम्ही म्हटलं की फ्री वीज, फ्री हे ते तुम्हाला पटत नाही, कमी दरात द्या पण फ्री नको द्या तुम्ही म्हटलं. माझा प्रश्न असा की जसं आता लाडकी बहीण योजना असे बरेच स्कीम चालले आहेत, जर तुमच्या हातात सत्ता आली तर तुम तुमचा काय हे असेल?
नाही नाही, मला असं वाटतं तुम्ही लोकांना अशा प्रकारे ढिले करून चालणार नाही. लोकांना कामाला लावा ना. लोक कामं मागतायत ना, फुकटचे पैसे नाही मागत आहेत. शेतकरी फुकटची वीज नाही मागत आहे, त्या विजेमध्ये खंड नको एवढंच तो मागतोय. तुम्ही पहिल्यांदा ह्या लोकांच्या मागण्या तर समजून घ्या. तुम्हाला मतं हवीत म्हणून तुम्ही वाटेल ते फ्री. बरं, फ्री म्हणजे कोणा कोणाचं आहे ते? ते लोकांचं आहे. आत्ता जे पैसे दिले जात आहे तो लोकांचा टॅक्स आहे ना. असं कसं करून चालेल तुम्हाला? मी त्या दिवशी म्हटलं ना की महाराष्ट्रामध्ये असंख्य जॉब्स आहेत, महाराष्ट्राच्या शहरांमध्ये आहेत, असंख्य जॉब्स आहेत. महाराष्ट्रातली पोरं करू इच्छितात, त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. बाहेरच्या राज्यात कळतं की आमच्याकडे टॅक्सी आणि रिक्षांची परवानगी दिली जात आहेत आणि महाराष्ट्रात कळत नाही. ही कुठची पद्धत?
हे फायनान्शियली धोकादायक आहे महाराष्ट्रासाठी, म्हणजे ते आपण इतका विकास करतो.
कोणाहीसाठी धोकादायक आहे ते.
सर, हे लाड लाडकी लाडकी बहीण जी आली ते मध्य प्रदेशचं मॉडेल डोळ्यापुढे ठेवून आली आहे.
शेतात काम करायला लोक नाही मिळत आहे.
तिथे यश मिळालं तर त्याच धर्तीवर इथे पण मिळेल असा हायपोथेटिक केलं जात आहे की.
नाही नाही, बघा, त्या सगळ्या गोष्टींचं त्याला एकच कारण नसतं. म्हणजे मध्य प्रदेशामध्ये यश मिळालं काय फक्त त्या ला लाडक्या बहिणी योजनेमुळे नसेल मिळालं, त्याला अनेक कारणं असतील, अनेक विविध कारणं असतील त्याला, ती पण तपासली पाहिजेत ना. ते सगळं यश आणायचं आणि एका योजनेवर टाकायचं असं थोडी असतं.
हे अं, तुम्ही जे म्हणलं की आता लहान मुलांमध्ये,
तुमचा विचारून झालं तर एकदा. हां,
महाराष्ट्रामध्ये युती शासन गेल्यानंतर विलासराव देशमुख ज्यावेळेस पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले होते, त्या निवडणुकीच्या आधी त्यांनी मोफत विजेचा अ, खिरापत वाटली होती आणि त्याचा परिणाम असा झाला की महाराष्ट्र अ, जवळपास सात ते आठ वर्ष लॉकडाऊनच्या, लोड शेडिंगच्या ह्याच्यात अ, गुरफटला होता. तर आता ही जे पंधराशे रुपये लाडक्या बहिणीचे चालू आहे.
नाही नाही, पण मला असं वाटतं की आत्ता हा पहिला महिना जाईल, कळलं का? दुसरा महिना एखादा कदाचित जाईल. पैसे कुठे सरकारकडे? त्याच्यामध्ये अजितदादांनी पण सांगितलं नाही का, निव निवडून दिला तरच पुढचा, तसं होणार नाही ते. किती तुम्ही पैसे पैसे सरकारकडे पैसे पाहिजेत ना.
पण ते तर म्हणाले सही करून निघालो चेकवर.
कशावरती? पहिल्या हप्त्याची असेल.
तर राजसाहेब, तुम्ही एक तुम्ही म्हणजे महायुतीची जी सभा झाली होती मोदींच्या आधी तुमचं भाषण झालं होतं, तर तुम्ही एक पाच मागण्या केल्या होत्या त्यांच्याकडे प्रमुख राज म्हणजे त्या अभिजात दर्जापासून तर रेल्वे, तर त्याच्या पाठपुराव्यासाठी काय म्हणजे अजून
मी मी भेटणार आहे त्यांना आता, मी आता भेटणार जाऊन
हा दिल्लीत जाऊन.
राजसाहेब, मनसे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्वतंत्र लढणार की मित्रपक्ष म्हणून कुणाला सोबत घेण्याचा विचार करणार?
स्वतंत्र.
साहेब, हिंदीत घ्या ना.
पवार साहेबांनी पवार साहेबांनी आता पुण्यामध्ये सभा पार पाडली.
नाही हो,
पवार साहेबांची पुण्यात सभा पार पडली, त्यांनी कार्यकर्त्यांसोबत त्या ठिकाणी शपथ घेतली, आम्ही या राज्यामध्ये अत्याचार ते खपवून घेणार नाही.
कशाचे?
या राज्यामध्ये अत्याचार खपवून घेणार नाही अशी कार्यकर्त्यांसोबत त्यांनी शपथ घ्यायला पाहिजे शरद पवार साहेब.
अत्याचार कसले अत्याचार?
महिलांवर होत असलेले अत्याचार अशा पद्धतीने.
तुमच्या हातात ज्यावेळेला सरकार येतात त्यावेळेला ह्या गोष्टी करा ना, असल्या शपथा कसल्या घेताय?
साहेब, आपण म्हणाले की आता सध्या महायुती असो महाविकास आघाडी असो,
हे तुमचे संपले असेल तर गप्पा तरी मारा रे प्रश्न. हां,
चिखल झालाय म्हटलं, पण या चिखलातून बाहेर पडून जर काही उमेदवार आले ते आपल्या पक्षाकडे आले तर आपण त्यांना संधी देणार आहात?
इच्छा आहे?
नाही, माझी नाही.
हा, मग बघू.
महाराष्ट्रात विदर्भात विशेषतः Nagpur मध्ये आपला महाराष्ट्र नवनिर्माण सेना अधिक मजबूत आणि बळकट व्हावी याकरता म्हणून आपण फार कमी येत असता, मात्र जे आपले जे मोठे जे अधिकारी आहेत त्यांचं वारंवार येणं हे कुठेतरी दोष
मी तुम्हाला आत्ता मी आत्ता माझ्या पदाधिकाऱ्यांशी बोलवत होती, एक गोष्ट तुम्हाला थोडक्यात सांगतो. साधारणपणे एकोणीसशे पंचवीस साली आर एस एसची स्थापना झाली, बरोबर? बावन्न साली जनसंघ स्थापन झाला. परंतु या विदर्भामध्ये किंवा बाकी महाराष्ट्रामध्ये अख्ख्या काँग्रेस एक एक काँग्रेसच होती ना. Nagpur आत हेडक्वार्टर आहे, त्या Nagpur मध्ये भारतीय जनता पक्षाला जम बसवायला किती वर्ष गेली हो? तुम्ही कधीतरी राजकीय पक्षांचा ॲनालिसिस करून माझ्याशी बोलणार आहात की नाही बोलणार आहात?
तुम्ही वारंवार यावं अशी इच्छा आहे त्याच्यात.
हां,
तुम्ही वारंवार यावं, भेटत राहावं अशी इच्छा आहे.
मग मला हे प्रश्न विचारू नका ना फालतू, मला काय अर्थ नाही ना. मी येत जाईन, भेटत जाईन, खा खा आपण खायला जाऊ, बाहेर जेवायला जाऊ. का कालच मी वडापाव खाल्ला ना, कालच खाल्लाय. हां,
नागपुरातील लोकांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे खूप अपेक्षा आहे इतर पक्षांच्या तुलनेत,
आणि त्यांना करा मतदान, माझ्याकडे फक्त अपेक्षा ठेवा.
राजसाहेब, जेव्हा तुम्ही तिकीटचं वाटप करणार, काय तुम्ही मनात काय ठेवलं की इतकी महिलांना आपण तिकीट द्यावं, असं तुमचं काही असं आहे का?
नाही, असं काही नाही आहे, असं काही नाही आहे. पण महिलांना जास्तीत जास्त जागा जिथे जिथे असेल ना निव निवडून येण्यासारखं असेल तिकडे ह्या निश्चित गोष्टी करू, म्हणजे त्याचा काय प्रश्नच येत. हां.